VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. nagpur जिल्ह्यातील kamthi तालुक्यामध्ये असलेल्या महादुला नगरपंचायत येथील यशवंत हॉलमध्ये भव्य महिला मेळाव्याचे आयोजन आज करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन nagpur जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण सभापती प्राध्यापक अवंतिका रमेश लेकुरवाळे यांनी केले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मी बर्वे, kamthi panchayat समितीच्या सभापती दिशा चनकापुरे, माजी उपसभापती केशरताई बेलेकर, माजी नगरसेविका अर्चना मंडपे, अश्विनी वानखेडे तसेच समाजसेविका दर्शना सचिन मानवटकर प्रामुख्याने उपस्थित होत्या. महादुला शहरामध्ये पहिल्यांदाच महिलांसाठी शिवण क्लास, ब्युटी पार्लर कोर्सेसचे मोफत प्रशिक्षण प्राध्यापक अवंतिका लेकुरवाळे यांनी उपलब्ध करून दिले. आज झालेल्या महिला मेळाव्याच्या निमित्ताने महिलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस तथा शिवण क्लास व ब्युटी पार्लरचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. महिला मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी सुमेध पखिटे, आकाश उके, भूषण ढेंगरे आदींनी परिश्रम घेतले. आज झालेल्या महिला मेळाव्यामध्ये हजारो महिलांनी सहभागी होत आपल्यातील सुप्त गुणांना मंचावर सादर करीत आपला आनंद व कलेचे उत्कृष्ट प्रदर्शन केले.
स्त्री शक्तीचा विजय असो, स्त्री शक्तीचा विजय असो, वंदे.
केली ते बी समजाच नाही ठाव आहे. मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली, लय मोठी मोठी कामं केली बघा. अहो पर मी आज मग एक कहाणी सांगते, ध्यान देऊ नये का. महाबाप पाटील होता, नायगाव माझ्या माहेर. खंडोजी नेवसे पाटलांची मी पोर. अहो पाटलांची पोर होती म्या. माझं समजा पोर कौतुक पुरं केलं जायचं बघा. म्या काय बी हट केला ना तो पुरा केला जायचा. महाबाप पाटील होता. समध्या पंचकृषीमध्ये माझ्या बापाचा दबदबा होता बघा. कुणाचा काय बी प्रश्न असले ना का माझ्या बापाकडे यावं. माझ्या बाप समध्याचे प्रश्न सोडवत असे बघा. अहो सम्याना बायको नांदवली नाही तर माझ्या बापाकडे यावं. माया बाप सम्याने बोलवून घ्यायचा आणि म्हणायचा कसा, काय रे सम्या, बायकोला नांदवत नाही वय, तुम्हाला घरला घेऊन जा दिल्या. अहो सम्या असा लटा लटा कापायचा ना आणि म्हणायचा कसा, मी कुठं काय म्हणतो, मी कुठं काय म्हणतो, आणि बायकोला घेऊन तुम्हाला घरला जायचं.
nagpur जिल्ह्यातील kamthi तालुक्यामध्ये महादुला कोराडी महादुला शहरामध्ये पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचा भव्य मेळावा झालेला आहे. या मेळाव्याचं आयोजन प्राध्यापक अवंतिका लेकुरवाळे ज्या जिल्हा परिषदच्या महिला व बाल कल्याण सभापती यांच्या माध्यमातून झालेला आहे. आज पहिल्यांदाच महिलांचा, हजारो महिलांचा उत्स्फूर्त म्हणजे या ठिकाणी प्रतिसाद मिळालेला आहे. काय सांगणार आपण?
खऱ्या अर्थाने संसाराच्या धावपळीत सदैव नवऱ्यासाठी, मुलांसाठी, संसारासाठी जगत असलेली महिला तिच्याच आयुष्यातील तिच्याच हक्काचा एक दिवस स्वतःसाठी जगली पाहिजे, स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेतला पाहिजे आणि सर्व टेन्शन विसरून एक दिवस तिने आनंद व्यक्त केला पाहिजे. म्हणून या महिला मेळाव्याचं आयोजन आम्ही ठिकठिकाणी करत असतो आणि तसाच काहीसा हा एक प्रयत्न आपण कोराडीमध्ये केलेला आहे.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक म्हणजे महिलांना चांगलं व्यासपीठ तुम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे, जे महादुला कोराडीमध्ये पहिल्यांदा असं घडतंय की जे तुमच्या माध्यमातून घडतंय. देशाचं आहे, काय सांगणार तुम्ही?
सगळ्यात महत्वाचं तर मी हे सांगू इच्छिते की हा एका पक्षाचा मेळावा नव्हता. आम्ही महिला प्रतिनिधी आहोत आणि महिलांप्रती कळकळ आहे, ताईंना आहे आणि ताईंनी ज्या तयार केलेल्या आहेत महिला त्यांना सुद्धा कळकळ आहे. जसं आता इथे माजी नगरसेविका तुम्हाला अश्विनीताई, अर्चनाताई आपल्या दर्शनावेळी दिसूनच राहिलेले आहे की यांना सुद्धा कळकळ आहे की महिलांसाठी काहीतरी करायला पाहिजे, म्हणून एक छोटासा प्रयत्न या माध्यमातून आपण केला. आणि बघा, मी जरी म्हणत असले की हा पक्षाचा मेळावा नाही, पण आता सगळ्यांनाच माहिती आहे, सर्व अवगत आहेत की आम्ही कोणत्या पक्षाशी बिलॉंग करतो. तर आमच्या सन्माननीय नेत्यांनी आम्हाला हेच सांगितलेलं आहे, सन्माननीय केदार साहेबांनी हेच सांगितलेलं आहे की तुम्ही एक जनप्रतिनिधी आहात आणि लोकांमधून तुम्ही निवडून आलेले आहात, लोकांनी तुम्हाला त्या खुर्चीवर बसवलंय, तर फक्त खुर्चीवर बसण्यासाठी नाही तर त्या सर्वसामान्य घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांच्या ज्या काही समस्या त्यांचं निराकरण करण्यासाठी आणि शासनाची प्रत्येक योजना ही सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी.
साठी खास करून शिवण क्लास आणि ब्युटी पार्लरचा कोर्स आणि तेही मोफत प्रशिक्षण आणि त्याच्यातून महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा यासाठी ज्यांनी प्रयत्न केलेले आहेत त्या दर्शनाताई मानवटकर आहेत आयोजक म्हणून या ठिकाणी ज्यांनी इथे या म्हणजे प्रशिक्षणाचं जे त्यांनी सांभाळलेलं आहे अर्चनाताई मडके आहेत, अश्विनीताई वानखेडे. आज आपण दर्शनाताईसोबत बोलणार आहोत की पहिल्यांदा अशा पद्धतीनं महिलांना कुठेतरी स्वयंरोजगाराचं एक व्यासपीठ व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं अवंतिकाताईंनी, काय सांगणार आपण?
मला तर सर्वात पहिले अवंतिका ताईचे खूप आभार मानते मी की त्यांनी ग्रामीण भागात, आता मी वीस वर्ष झाली आहे इथे महादुला गावामध्ये आली आहे, असं प्रशिक्षण आजपर्यंत कुणीच आणलेलं नाही आणि ताईचा माझा संपर्क अवघ्या सहा महिन्यातच झाला आणि मला खूप आनंद झाला की मी महिलांसाठी काहीतरी करत आहे आणि ताईच्या माध्यमातून हे प्रशिक्षण आपल्या गावातील महिलांना देत आहे. तर सर्व महिलांना इतका लाभ झाला आणि आमची बॅच संपली तरीही आम्हाला महिलांचे कॉल्स येतात, मेसेज येतात की ताई तुम्ही पुन्हा प्रशिक्षण लावा आणि आम्ही कंटिन्यू बॅचेस घेत आहे. तीन चार बॅचेस आमचे ऑलरेडी रेडी आहेत आणि गणपती असल्यामुळे आम्ही बॅचेस थोडे स्किप केले पण कंटिन्यू चालू आहे. पण महिलांचा इतका छान प्रतिसाद मला मिळाला आहे. अवंतिका ताईंचे तर आभार मानतेच मानते मी, पण या ग्रामीण भागातील सर्व महिलांचेही आभार मानते की त्यांना रोजगाराची किती गरज आहे आणि शिवण क्लासच्या महिलांना पण खूप गरज आहे. त्या माध्यमातून महिला आपल्याशी जुळतात, आपले हेवे दावे, रुसवे फुगवे, सुख दुःख आमच्याशी शेअर करतात. हा खूप महत्वाचा भाग मला वाटला आणि जे तीन चार तास त्यांनी दिले आम्हाला शिवण क्लाससाठी, पार्लरसाठी, त्याचा त्यांना नक्कीच फायदा होईल, रोजगार मिळेल आणि त्यांनी सर्वांनी आम्हाला कमिटमेंट केलं आहे की ताई आम्ही नक्कीच याचं चीज करू. सर्व महिलांना शुभेच्छा देते मी कार्यक्रमाला आल्या, त्यांनी प्रशिक्षण घेतलं आणि ताईचे पण खूप आभार मानते.
अर्चनाताई, शासनाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नाही, आज अवंतिका लेकुरवाळे यांच्या माध्यमातून, त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी एका प्रायव्हेट संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी योजनेचा या ठिकाणी शुभारंभ झाला. काय सांगणार आपण?
सर्वात पहिले मी अवंतिकाताई लेकुरवाडे यांचे धन्यवाद मानते. आणि आम्ही पाच वर्ष नगरसेवक राहिलो भाऊ, विरोधी म्हणून नाही, ताई मिळाल्या आणि आम्हाला काहीतरी काम करण्याची प्रेरणा मिळाली. कारण नगरसेवक असल्या जेव्हा नगरसेवक होतो तेव्हा आम्हाला विरोधी पक्षांनी आम्हाला काहीच काम करू दिले नाही. पण वेळ निघून गेल्यानंतर कमी सहा महिन्यामध्ये आम्हाला ताई मिळाल्या. ह्याच ताई जर आम्हाला पाच वर्षात मिळाल्या असत्या तर आमच्या एरियातल्या लोकांना आणि समाजाचे आम्ही काही काम केलं असतं याची आम्हाला खंत वाटते. आणि ताई मिळाल्या तर आम्ही एक वर्षापासून काम करत आहोत. ताईचे खूप खूप धन्यवाद.
अश्विनी ताई, महिला मेळाव्याच्या निमित्ताने तुमच्या भावना काय?
महिला मेळाव्याचं एक आजचं जे मेन कारण आहे ते म्हणजे स्वातंत्र्य, सन्मान आणि स्वाभिमान. हा जो या स्वातंत्र्य, सन्मान आणि स्वाभिमानामुळे एकत्रित आलेल्या ज्या महिला आहेत त्याचं सगळं नेतृत्व हे अवंतिकाताईंनी घेतलेलं आहे. आणि या मेळाव्याबद्दल, या एवढ्या चांगल्या प्रशिक्षणाचा समारंभ आज झालेला आहे, या समारंभाबद्दल मी अवंतिकाताईचे मनापासून आभार मानते. आणि माजी नगरसेविका होती मी कॉलनी वार्ड नंबर पंधरा मधून महादुला नगर पंचायत मध्ये. तर पाच वर्षाआधी आम्हाला हीच संधी जर, जसं की अर्चनाताईंनी म्हटलं, हीच जर संधी आम्हाला आधी मिळाली असती तर आम्ही अवंतिकाताईच्या माध्यमातून आम्ही आणि आमच्याच मागे जे बाकी मागे कोणते हात होते आम्ही त्यांना ओढून पुढे आणलं असतं आणि आणलं असतं म्हणून भूतकाळात गेलेली गोष्ट मी दहा वेळा रिपीट करण्यापेक्षा भविष्यात काय होते मी याचा विचार करीन. आणि आजच्या या समारंभाला सगळ्या महिलांनी आपले जे काही सुप्त गुण होते ते आज सादर केले. सर्वांच्या मनोभावे ते पटलेले आहे. काही ज्यांनी ज्या मागे बसून पाहत होत्या त्या नेक्स्ट टाइम समोर याव्या आणि त्यांनी सुद्धा आपले काही गुण पुढे आणावे असं मी त्यांना प्रेरित करते. आणि आजच्या कार्यक्रमाबद्दल सर्वांनी आपला प्रतिसाद खूप उत्तम दिलेला आहे, त्याबद्दल मी अश्विनी वानखेडे त्यांचे आभार मानते. Thank you.
या ठिकाणी आपण बघू शकता की महिला मेळाव्याचं ज्या पद्धतीने आयोजन झालेलं आहे, या महिला मेळाव्यासाठी अवंतिका लेकुरवाळेंच्या माध्यमातून या ठिकाणी अश्विनी वानखेडे, दर्शनाताई मानवटकर, त्याच्यानंतर अर्चनाताई मंडपे आणि यांच्या माध्यमातून जे महिलांची जी टीम या ठिकाणी कार्यरत होती त्यांच्या माध्यमातून तीनशे पासष्ट दिवस राबणारी जी महिला असते त्या महिलेला एक दिवस तिला स्वतंत्रपणे मुक्तपणे जगता यावे यासाठीच महिला मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी महादुला शहरामध्ये पहिल्यांदा घडलेलं आहे. अशी अशी संधी ही या अगोदर आलेली नव्हती, ही पहिल्यांदा अवंतिका लेकुरवाळे यांच्या माध्यमातून आलेली आहे असं या ठिकाणी माजी नगरसेविका यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहे. तोपर्यंत आपण बघत राहा VANSH news channel. मी सुनील साळवे, मुख्य संपादक VANSH news, थेट महादुला नगरपंचायत परिसरात.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.